से चुनाव प्रचार सरकारी यंत्रणा को लेकर कर अब मुंबई में आएंगे, 10 जनसभा लेंगे. जब वो चुनाव का निर्णय आता है, डेट डिक्लेयर होती है, तो प्रधानमंत्री नहीं है, ना कोई मंत्री रहता, वो सामान्य नागरिक, वो एक उम्मीदवार है.
अरे यार राऊत तेरे सामने नीचे कर.
तो उनका जो खर्चा है सर, जो सरकारी यंत्रणा का जो इस्तेमाल हो रहा है, वो एक तो उनके पार्टी के ऊपर जाना चाहिए, बीजेपी के खाते में जाना चाहिए. अगर नहीं करते हैं तो ये कोड ऑफ कंडक्ट का उल्लंघन है, ये आचार संहिता का उल्लंघन है, तो बीजेपी के ऊपर एक्शन होनी चाहिए, लेकिन नहीं होगी. नोटिस जाएगी कांग्रेस को इनकम टैक्स की, नोटिस जाएगी शिवसेना को, तृणमूल कांग्रेस को, आचार संहिता का उल्लंघन किया, लेकिन नरेंद्र मोदी जी को नहीं जाएगा. ये देश का लोकतंत्र है. आप मुंबई में चाहे 10 सभा ले लो या 50 सभा ले लो, मुंबई की जनता ने तय किया है इस बार सबसे पहले बीजेपी मुंबई से तड़ीपार. देश में तो होगा ही, लेकिन जिस तरह से आपने मुंबई के ऊपर अन्याय किया है, मुंबई लूटने की कोशिश नहीं, हर कोशिश की है मुंबई लूटकर गुजरात में लेके जाने, मुंबई के मध्यम वर्गीय मिडिल क्लास लोगों के साथ जो छल कपट किया है, तो नरेंद्र मोदी आकर यहाँ आकर क्या कहेंगे? जिस तरह से आपने धारावी अडानी को बेच दिया, जिस तरह से धारावी के साथ साथ मुंबई बेचने की अडानी को आपकी साजिश है, तो मुंबईकर आपको वोट क्यों दे? हाँ, आप आइए, प्रधानमंत्री है, अभी भी आपको लगता है कि आप प्रधानमंत्री, लेकिन अभी आप प्रधानमंत्री नहीं है. जब चुनाव डिक्लेयर होता है तो आप ज़्यादा से ज़्यादा कार्यवाहक प्रधानमंत्री होते, लेकिन आज आप उसी तरह से अगर घूमते हो और घोषणाएं करते हो, हाँ, लोगों को धमकाते हो, तो ये नहीं चलेगा.
15 लाख एडी वाला.
आप आइए मुंबई में.
सर, Uddhav thlare ने कल एक बयान दिया है कि Uddhav thlare ने कल एक दिल्ली में जो रैली थी उसमें एक बयान दिया कि 2029 तक लोकसभा की जो है
राउत जी, प्रधानमंत्री जी ने ये सीधी तौर पे कहा है.
तो इधर आओ.
अरे इधर आना भाई.
पूरी खत्म हो गई है और अब उसके ऊपर कोई चर्चा नहीं है. किस तरीके से देखते हैं ये बयान को, क्या?
नहीं, पूरे देश में आप ये चर्चा खत्म होनी चाहिए इंडिया गठबंधन में.
संजय राऊत यांच्यावर टीका करताना संजय राऊत मोदींवर टीका करताना असं म्हणतायत की मोदींचा एक एक दौरा हा 25-25 कोटींचा असतो.
एक लक्षात घ्या, निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये पंतप्रधानांचा एक प्रोटोकॉल आहे. पंतप्रधानांची सुरक्षता असो, प्रोटोकॉल असो, या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ह्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अनुसारच केल्या जातात. आता हे त्यांचे दौऱ्याचा खर्च नेमका किती आहे हे निवडणूक आयोगाला जास्त माहिती आहे, तिकडच्या होऊ घातलेल्या कारकुनाला माहीत नाही. म्हणून सकाळी उठून अशा पद्धतीचे जावई शोध काढण्यापेक्षा तुझा मालक काल जो दिल्लीला गेला हा कोणाच्या प्रायव्हेट विमानाने गेला, त्याचा खर्च नेमकं कुठून दाखवला आणि कोणी केला त्या प्रायव्हेट विमानाचा, ह्याची थोडी माहिती पण निवडणूक आयोगाला द्या. कारण का काल तुझा जो मालक दिल्लीला गेला आणि मालकाच्या मुलाबरोबर तो परत मालक आणि त्याचा मुलगा परत आला, त्याचं प्रायव्हेट विमान कोणाचं होतं, त्याचे पैसे कोणी दिले, ते निवडणूक आयोगाला दाखवले होते का, हे सगळ्याची पण माहिती मग आम्हाला काढायला लागेल.
सरकारी यंत्रणेचा मोदी गैरवापर करत आहेत आणि त्याचा फायदा घेऊन प्रचारामध्ये उतरले आहेत, हा भ्रष्टाचार नाही का, असा आरोप संजय राऊत करतात.
ज्यांनी एक स्वतः सरपंचाची निवडणूक लढवली नाही तो निवडणूक आचारसंहिता आणि नियमावर अगर बोट ठेवत असेल तर हा फार मोठा विनोदच झालेला आहे. म्हणून मी संजय राजाराम राऊतला सांगेन, निवडणूक आचारसंहितेच्या पहिलं पुस्तकाची कॉपी मी त्यांना पाठवीन. निवडणूक आचारसंहितेच्या अनुसार पंतप्रधानांचा प्रोटोकॉल, पंतप्रधानांची सुरक्षता ह्याच्यामध्ये काही तडजोड करू शकत नाही. 4 जूनपर्यंत आदरणीय मोदी साहेबच या देशाचे पंतप्रधान आहेत आणि 4 जून नंतर या देशाच्या जनतेच्या आशीर्वादामुळे ते परत तसेच पंतप्रधान म्हणून राहणार आहेत. म्हणून ह्यांनी कितीही बोंबाबोंब केली तर कुठेही निवडणूक आचारसंहितेचा भंग होत नाही, हे नियमाआधारे आम्ही बोलतोय.
मोदींच्या मुंबई दौऱ्यावरून संजय राऊत असं म्हणतायत की ते मुंबईमध्ये जमिनी शोधायला येत आहेत, जमीन कोणती शिल्लक आहे आणि ती अदानीला देता येईल का, यासाठी नरेंद्र मोदी.
कारण का ह्या संजय राजाराम राऊतच्या मालकांनी मुंबईमध्ये कुठली जमीन आणि कुठला टेंडर हा ठेवला आहे का जे मोदीजी दुसऱ्यांसाठी विकायला येतील? आत्तापर्यंत देशामध्ये 14च्या अगोदर माँ बेटी की सरकार ही देश विकत होते आणि मुंबईमध्ये हा बाप बेटी की सरकार मुंबई महापालिकेच्या नावाने मुंबईला अक्षरशः विकायला काढलेले आहे. म्हणून मोदींवर आरोप करण्या अगोदर तुझ्या आणि तुझ्या मालकाचा आणि मालकाच्या मुलांनी मुंबईला कसं लुटलं यावर थोडी अर्धा तास चर्चा होऊन दे, मग कळेल.
या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दिल्लीत जाऊन रुमाल टाकून कसे बसतात नेत्यांच्या लॉनवर, हे आम्हाला सांगू नका. तुमचे मुजरेगिरी आणि हुजरेगिरी आम्हाला माहिती आहे, असं संजय राऊत यांनी.
मग काल जे काँग्रेसच्या कोट्यावर जाऊन जे Uddhav thlare आणि संजय राजाराम राऊत नाचले त्याचे व्हिडिओ आम्ही दाखवू का? आणि गजरा कोणी हातात लावलेला आणि समोर Uddhav thlare आणि संजय राजाराम राऊत कसे नाचत होते, पैसे कसे उधळले गेले, मग ह्याचे व्हिडिओ मग आम्हाला दाखवायला लागतील जनतेला.
दर दिवशी 5 भ्रष्टाचारांचे प्रवेश जे आहेत ते भाजपमध्ये होत आहेत असं संजय राऊत म्हणतात.
आणि मग त्याच्या मातोश्रीमध्ये बसलेला महाराष्ट्रातला सर्वात मोठा ठग्या, ज्याला Uddhav thlare म्हणतात, त्याच्याबद्दल तो बोलणार नाही. आतापर्यंत अजितदादा महाविकास आघाडीमध्ये होते तेव्हा अजितदादाचं कौतुक व्हायचं. हसन मुश्रीफ महाविकास आघाडीमध्ये ह्यांच्याबरोबर होते तेव्हा त्यांचं कौतुक होतं. भुजबळ साहेबांना एकदम अतिशय प्रिय होते ह्यांचे भुजबळ साहेब. आता त्यांनी स्वतःच्या स्वाभिमानासाठी अगर भूमिका घेतली, देशाच्या विकासासाठी भूमिका घेतली, तर ह्यांच्या डोंगराखाली आग का लागते? तुम्ही 2014 पासून 14ला जे भारतीय जनता पक्षाच्या बरोबर होते तेव्हा तुम्हाला मोदी साहेब एवढे वाईट वाटले नाही, तेव्हा त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करायसारखे तुम्हाला वाटले नाही. आता जेव्हा डोंगराखालून सत्ता गेली आणि रस्त्यावर फिरण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा अशीच अजितदादा आणि सगळे तुम्हाला वाईटच वाटणार.
संजय राउत आचार संहिता भंग के बारे में बोल रहे हैं, प्रधानमंत्री के दौरे के मद्देनजर क्या कहेंगे आप?
देखिए, ऐसा है कि देश जिसने एक सादी सरपंच का भी चुनाव लड़ा नहीं, वो संजय राउत जब भी इलेक्शन आचार संहिता के बारे में बात करते हैं, नियम बताते, तो ये फार बड़ा, बहुत बड़ा विनोद है. हमारे देश के पंतप्रधान, उनका प्रोटोकॉल, उनकी सुरक्षता और उनके जो प्रोग्राम है वो संहिता होता है, नियम क्या होते हैं, उसकी पहली मालूमात लेनी चाहिए, उसकी स्टडी करनी चाहिए और फिर ही इस तरीके की आलोचना करनी चाहिए.
युतीचा तिढा अजून सुटत नाही, मात्र वंचितने आपला उमेदवार जाहीर केलाय सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यामधून.
चांगली गोष्ट ना, प्रत्येकाला आपल्या आपल्या उमेदवार जाहीर करण्याचा अधिकार आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकर जींना महाविकास आघाडीनी जे काही त्यांनी स्थान दिलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी आज उबाठाच्या उमेदवाराच्या विरोधात वंचितचा उमेदवार उभा केलेला आहे. तर ती भूमिका आणि हा प्रश्न खरं म्हटलं तर तुम्ही महाविकास आघाडीच्या लोकांना विचारलं पाहिजे, चुकीच्या आघाडीच्या महायुतीच्या लोकांना तुम्ही विचारताय असं आहे.
साहेब, विनायक राऊत यांच्या खळा बैठका सुरू झाल्या आहेत आणि त्यामध्ये ते बोलले की कोरोना काळात SSPM कॉलेजमधून आर्थिक घोटाळे झाले, त्याची चौकशी करा.
आता खळा बैठक आणि SSPM कॉलेजचा काय संबंध? ह्याच्यापेक्षा SSPMच्या खळ्यामध्ये येऊन बसा ना आमच्याकडे, आम्ही साफ करून ठेवतो. SSPM medical college आणि या संस्थेने करोना काळामध्ये सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या जनतेची जी काय सेवा केली, जे काय आधार दिला, जे उद्धव ठाकरेचं सरकार आणि आरोग्य यंत्रणा तेव्हा देऊ शकली नाही, ह्यासाठी जिल्ह्याचे आणि कोकणाचे लोक.
से चुनाव प्रचार सरकारी।